आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
निलजी तालुका मिरज येथे सत्तर हजाराची जबरी चोरी करून शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार. मिरज तालुक्यातील निलजी येथे चोरट्यांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून सुमारे सत्तर हजाराचा ऐवज लुटला आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की, निलजी येथे शेतात कर्नाटकातील मजूर कुटुंब दोन लहान मुलांसह वास्तव्यास आहे. शुक्रवारी मध्यरात्री चार चोरटे या मजूर कुटुंबाच्या घरात शिरले. सुमारे तीस ते पस्तीस वयोगटातील चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधून शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवून मौल्यवान साहित्याची मागणी केली. मात्र गरीब शेतमजूर दाम्पत्याने घरात काहीच नसल्याचे सांगत गयावया केली. यावेळी चोरट्यांनी महिलेस मारहाण करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, मोबाईल व लहान मुलांचे चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर मजुराच्या घराच्या दरवाजाची बाहेरची कडी लावून चोरटे अंधारात निघून गेले. यावेळी शेतमजूर दाम्पत्याने आरडाओरडा केल्यानंतर काही वेळाने चौघेही चोरटे परत आले. त्यामधील दोघांनी शेतमजुरास घराबाहेर नेले व दोन चोरटे घरात शिरले. दोघांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून घरातील सहा हजार रुपये हिसकावून घेतले. त्यानंतर चारही चोरटे तिथून अंधारात पसार झाले. या घटनेमुळे शेतमजूर दाम्पत्य भयभीत झाले होते. याबाबत ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस श्वान पथकासह निलजी गावात पोहोचले. मात्र श्वान पथक तेथून घरापासून काही अंतरावरच घुटमळले. चोरट्याची एक दुचाकी पोलिसांना तेथे सापडली असून दुचाकी मालकास शोधून चोरट्यांचा मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात जबरी चोरी व सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.